सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीमाता सावित्रीबाई फुले, क्रांती माता मुक्ता साळवे, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, जगदविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना अभिवादन करून डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक 16 आपण या ठिकाणी ऐकणार आहोत. सूर्य मावळतीकडे सारखा धावत होता. त्याला घरी जायची घाई झालेली होती. वारा सुटला होता, तोही परत होता. उंच किंजाळ डोलत होते. पाखरं आपापल्या घरट्याजवळ येऊन कलकलाट करीत होती. सत्तू एका झाडाखाली पडून विचार करीत होता. आता दनियल येणार, त्याच्याशी कसला सामना करावा लागणार आहे कोण जाणे. मात्र दनियलशी होणारी ही झटापट निश्चित अवघड आहे. बरं, आपण त्याला टाळू, दूर राहू, बगल देऊन जाऊ, पण त्याचा अर्थ लोक काय करतील आणि दनियलला काय वाटेल? लोक म्हणतील सत्तू संपला, आता बदलौकिकाची वाट चालू लागला आणि दनियल शेपारून जाईल, त्याला चेव चढेल आणि तो आकाश पाताळ एक करील. तेवढंच करून तो थांबणार नाही, तर आपला वारणाकाठी तानपट्टा काढील आणि मग जिथं फुलं वेचली तिथं गोवऱ्या वेचाव्या लागतील. फार मोठी नाचक्की होईल. हा विलक्षण पेच आहे, कारण हा दनियल जर माझ्या हातून मारला गेला तर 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 मग माथाजींचा खून करून मी हा जो वनवास पत्करला आहे त्याला काहीच अर्थ उरणार नाही आणि उपकार या शब्दाला काडीची किंमत राहणार नाही. शिवाय दनियलचं बरं वाईट झालं तर सईचा आत्मा काय म्हणेल? तिचं हृदय दुभागून जाईल, ती वेडी होईल आणि मला अडवून ती विचारील, दादा हे काय केलंस? तुला जर हेच करायचं होतं तर मग मला त्या पांदीतच का मरू दिलं नाहीस? मी माझं बाळ कुशीत घेऊन सुखानं मेले असते. मग मी काय उत्तर देणार? ते आपल्या एकुलत्या एक मुलासाठी प्राण देईल, पण मीही एकुलताच आहे. जर दनियलच्या हातून मला दगा झाला तर मग आई, सोना, बाळ याचं काय?
एकंदरीत हा भयंकर पेच आहे. सत्तूला विंचवाच्या पेवात पडल्यासारखं वाटू लागलं. तो चटकन उठला. त्याने सभोवती पाहिलं. सर्वजण विश्रांती घेऊन उठले होते. सत्तू त्यांच्यात जाऊन बसला आणि म्हणाला, सकाळी बाबानं जी खबर दिली ती खरी असून लवकरच आपल्यावर नवं संकट चालून येणार आहे. तो आपल्यापुढं जीव घेऊ की देऊ या जिद्दीने येणार आहे. हा कोण अंमलदार? सर्वांनी एकदम विचारलं. फौजदार दनियल. ह्यो दनियल आणि कुठनं उमटला? पंढरीनं डोकं खाजवीत विचारलं. हा कुमजेच्या सईचा, सत्तू उत्तरला. ज्याच्यासाठी मी मथाजीचा खून केला तो आता फौजदार झाला असून माझ्यावरच तो येणार आहे. हा खुलासा ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. लोक म्हणतात पेरावं ते उगवतं, मग गहू पेरून हा मुलगा हुलगा कसा उगवला? आकारामने विचारलं. सत्तू हसून म्हणाला, घोरपडी पोटी नाग जन्मतो तर कधी मोळापोटी किरसुली पैदा होते. ती ही नियतीची करणी आहे. मग ह्यो फौजदार हलकट असावा, मळू म्हणाला. आता दनियल कसा काय आहे यावर विचार नको, गुणवंतराव म्हणाला. आता पुढं काय करायचं याचा विचार करा. मला वाटतं जबरदस्त तयारी करूया, एवढी की दनियलची गोरही खणून ठेवूया. एकदा तो इकडं आला की तो परत जाऊच नये. त्यानं नदीकाठी कुठंतरी कायमचं गाडून घ्यावं. वातावरण तापलं. गुणवंतरावाच्या बोलण्यानं सत्तूला चरका बसला. त्याच्या नजरेपुढं सईची गरीब मूर्ती उभी राहिली. तो म्हणाला, दनियलचं काय करायचं ते पुढं आपोआप ठरेल, परिस्थिती ती ठरवील. आत्ता आपण तयारीला लागूया. कंबर बांधा, माणसं एकत्र करा आणि मारायच्या सगळ्या वाटा रोखून धरा. पण लक्षात ठेवा, यावेळी तुटून भडकून लढायचं. मात्र याचा अर्थ आम्ही 4 मैल दूर राहून लढायचं असा नाही, तर दनियलच्या जवळ राहूनच अगदी सावलीसारखं वावरून त्याला चळो की पळो करून सोडायचं. एखाद्या वेळी मी त्याची भेटही घेण्याचा प्रयत्न करीन, कारण हा प्रश्न गुंतागुंतीचा आहे. सई देखील दनियलचं मत काय आहे ते विचारील आणि जर तो हट्टाला पेटला तर आपण त्याला कैद करायचं.
सर्वांनी सत्तूचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं. परंतु दनियलची भेट घेऊन त्याला समजावून सांगायचं हे काहींना पटलं नाही. दनियलला हा कृतज्ञपणा पाहून पंढरीच्या अंगाची लाही लाही झाली होती. मग आता वेळ दडवण्यात अर्थ नाही, कामाला लागूया, गुणवंतराव म्हणाला आणि सर्वजण उठले. मुक्काम हलवला गेला. सत्तू, आकाराम, आनंदा पाटील आणि गुणवंतराव हे घोडे चौघे घोड्यावर बसून दौडत निघाले. मध्ये सत्तूनं लगा मोडून आपलं घोडं उभं केलं. तसे सर्वजण थांबले. सत्तू आकारामकडे वळून म्हणाला, आकाराम, आम्ही इकडची सर्व व्यवस्था करतो. तू असाच मानेवाडीला जाऊन उत्तमराव माने यांची भेट घे. त्यांनी काडतुसाची व्यवस्था केलेली आहे. देतील ती काडतुसं घेऊन रात्री कुमजेच्या मळीला येऊन भेट. मी वाट पाहीन. सांभाळून जा. मार दौड. आकारामनं गरकन घोडा फिरवला आणि तो वाऱ्यासारखा निघून गेला. 8च दिवसात सत्तून आपली जय्यत तयारी केली आणि तो दनियलची वाट पाहत बसला. कोल्हापुरात दनियल एक एक काम करीत उरकीत होता. प्रत्येक गोष्टीचा 100 वेळा विचार करून मगच निर्णय घेत होता. प्रत्येक बाब तो काळजीपूर्वक हाताळीत होता. कोल्हापुराहून सत्तूकडे जाणाऱ्या बातम्या बाबा महारामार्फतच जातात असा त्याचा दृढ समज झालेला होता आणि तो समज सारखा बळावत होता. परवा दुपारची तोफ झाली आणि उद्या येतो म्हणून बाबा गेला होता. परंतु तोफ झाली तरी बाबा कोल्हापुरात नव्हता. मग तो कुठं गेला होता? हा एक पदर दनियलच्या हाती आला होता आणि तो पदर घट्ट पकडून बाबाला स्वर्गाला पाठवण्याची तयारी दनियल करीत होता. त्याने बाबाच्या हालचालीवर नजर ठेवली होती. वेल्सली साहेबांच्या बंगल्यावर नजर ठेवून एक पोलीस उभा होता आणि आपल्या बंगल्यावर पोलीस पाळत करीत आहेत हे मेरीच्याही लक्षात आलेलं होतं. सत्तूचं मोठेपण मेरीबाईलाच विचार या दनियलच्या उद्गारानं तिचा संशय पक्का झाला होता. कालच दनियलनं बाबाला बोलवणं केलं होतं आणि फौजदारी तंत्रपणाला लावलं होतं. हसत हसत तो म्हणाला होता, बाबा नाना बोला, समजा बेस आहे ना वा? बाबा नाना, त्या दिवशी तोप झाली आणि तू उद्या येतो म्हणून गेलास. मी खूप वाट पाहिली दुसऱ्या दिवशी, पण काय करू, वेस्ली साहेबाचं काम तसं आहे.
काय करू, वेस्ली साहेबाचं काम तसं आहे. पण बाबा नाना येईन असं कबूल केलं होतंच. त्याचं असं झालं, हातनं पाहिलो, साहेबाला कानाला दिला, मग म्या बी चापचून खाल्लं नि वाईच आडवा झालो. तिथंच डोळा लागला आणि भयंकर सापान पडलं. कसलं, माझी दोन पोरं नदीला गेली आणि पाण्यात बुडून मेली. मग धडपडून उठलो आणि मग मग काय, परतच कुमजेला पोहोचलो. मग पोरं ठीक आहेत, झकास आहे ती. बाबा वेल्सली साहेबांच्या बंगल्यावर आला आणि त्याच घडीला दनियलनं एक पोलीस कुमजेला पाठवला. तो महारवाड्यात जाऊन बाबाच्या बायकोला विचारू लागला, बाबा कधी आला होता? आला होता का? परवाच येऊन गेला, तिनं उत्तर दिलं. कशाला आला होता? पोरासनी बघाया. का, काय म्हणून? पोलिसांनी विचारलं. त्यासनी सपान पडलं होतं की दोन पोरं नदीत पडून बुडाली, तेव्हा ते पोरासनी बघाय आला होतं, बाईनं उत्तर दिलं. पोलीस कोल्हापूरला आला. त्यानं सांगितलेली हकीकत ऐकून दनियल गारच पडला. पण मनात म्हणत होता, हा बाबा माझ्यापेक्षा वरचढ दिसतोय, हा मला चकवतो आहे, त्याच्या मागं एखादा सूत्रधार आहे, त्या सूत्रधाराचा पत्ता लागेपर्यंत बाबाचा अंत लागणार नाही. श्रावण महिना संपला, पाऊस पडला, कवळ्या उन्हात चिखल आवळला आळला आणि भल्या पहाटे एखादं गावतूर यावं तसं दनियल सत्तूवर धावला. सर्वत्र एकच आरोळी उठली, दनियल आला, दनियल आला. आणि सत्तूनं गर्जना केली, येऊ द्या. दुसऱ्या दिवसापासून झटापटीला सुरुवात झाली. वारण्याच्या काटावर बंदुकी दणदणू लागल्या, गोळ्यांचा वर्षाव होऊ लागला. दनियलच्या हल्ल्याची तीव्रता वाढू लागली आणि सत्तूनं आपला गनिमी प्रतिकार आरंभला. दोन्हीकडील माणसं जीवावर उदार झाली. दनियल आल्या क्षणापासून पंढरी, गोंधा गोंधळी, मळूमहार, रावबा चौगुला यांच्या तळपायाची आग झाली होती. वाटेल ते हो, पण दनियलला जिवंत परत जाऊ द्यायचा नाही, ठार मारायचं, नाहीतर आपण जगायचं नाही, असं पंढरी आणि मळू म्हणत होते. परंतु दनियलही हिंमतवाला होता. तो अलबडच्या ख्रिस्ती धर्माशी एकनिष्ठ होता आणि इंग्रज सत्तेचा पाईक होता. त्याला जीवाची पर्वा नव्हती. सत्तूचा एक एक माणूस गारद करून त्याला नंगा करा असं त्यानं आपल्या शिपायांना सक्त हुकूम दिलेला होता. आणि हल्ला सुरू झाला की तो वेडावात होता. पोलिसांना मागं टाकून हातात बंदूक घेऊन तो सत्तूच्या रोखानं धावत होता.
निखाराच्या राशीत पोलादाची कणखरता वाढावी तसं सत्तूच्या बाबतीत झालं होतं. तो अधिक निर्भय झाला होता. शिवाय सईच्या दनियल आपल्यावर करडी कमान धरणार नाही असा त्याचा समज होता. तो दनियलला चुकवीत होता, कधी आडवीत होता तर काही ठिकाणी घडवीत होता आणि झंझावातासारखा निघून जात होता. वारणखोर पुन्हा हादरला होता. कोमजेच्या गावकऱ्यांना तर आश्चर्याचा धक्काच बसला होता. कोमजेचा बंडखोर सत्तू आणि कोमजेचाच फौजदार दनियल यांच्यात पेटलेली ही लढाई कुणाचा शेवट करून संपणार, कोण मरणार आणि कोण जगणार याचा सर्व लोक विचार करीत होते. सईचा मुलगा दनियल सत्तूला माराय आला होता. हे ऐकून बनाबाई वेडीपिशी झाली होती. ती दारात उभी राहून येणाऱ्या जाणाऱ्याला विचारत होती, माझ्या सत्तूची काही बातमी कळली का? आणि बनाबाईची ती दारुण अवस्था बघून सईचं काहीच फाटत होतं. ती रडत होती, बडबडत होती, हे असं कसं झालं, हे इतकं विपरीत का घडलं, उपकार करणाऱ्यावरच राजा का उलटला, सत्तूनं मला वाचवून चूक केली, मी तेव्हाच मेले असते तर बरं झालं असतं, ही लढाई पाहायची तरी माझ्यावर वेळ आली नसती. सईचा आत्मा रडत होता. ती हुंदके आवरून बनाबाईच्या सोप्यात भिंतीला पाठ लावून बसली होती आणि एक टक नदीकडे पाहत राहत होती. बनाबाईशी काय बोलावं, कसं बोलावं हा प्रश्न तिला पडला होता. तिला लाज वाटत होती. आपण भयंकर गुन्हेगार आहोत असं ती समजत होती. इथं बसण्यापेक्षा नदीत जाऊन जीव द्यावा असा विचार तिच्या मनात येत होता. परंतु दादा, आईची काळजी करू नको, मी या दारात प्राण देईन असं तिनं सत्तूला वचन दिलं होतं. म्हणून ती त्या दारातून हालू शकत नव्हती. कुणीतरी येऊन सांगत होतं, काल अमक्या गावात लढाई झाली, पण सत्तू वाघासारखा लढत लढत निघून गेला. आणि ती खबर कानी पडताच बनाबाई गहिवरत होती. सई चटकन उठून हसत होती. बनाबाई थरथर त्या दाटल्या कंठानं म्हणत होती, सई, कसलं हे आखरीत, तुझ्यासाठी माझ्या सत्तूनं वनवास पत्करला आणि आज तुझंच पोरग सत्तूच्या जीवावर उठलंय. आणि बनाबाईचे शब्द सईच्या काळजात आर पार जात होते. सोना तर भलतीच घाबरली होती. तिनं अन्न पाणी सोडलं होतं. सत्तू दिसत नाही तोपर्यंत अन्नाचा कण घ्यायचा नाही असं तिनं निश्चय केला होता. त्या अश्रू ढाईत बाळाला कडेवर घेऊन अंगणात उभी होती. सत्तूची वाट पाहत होती. सुभद्रा, सगुना, पुतळा, नीलू ह्या सत्तूच्या बहिणी यांच्या तर तोंडचं पाणीच पाहिलं होतं. कुंडलवाडीच्या रानात दनियलला चकवून सत्तू नदीकाठानं सरळ कुमजेकडं घसरला. गुणवंतराव आनंदा पाटील यांच्याकडे अर्धी माणसं देऊन त्यानं कुमजेच्या डावीकडं बसून स्वतः आकारामला बरोबर घेऊन तो उजवीकडे नदीकाठी दबा धरून बसला. पश्चिमेच्या क्षितिजावर सूर्य तिरपा झाला होता. तो मावळून अंधार व्हायला पुष्कळ वेळ लागणार होता. वातावरण मात्र आत्तापासूनच काळवंडलं होतं. रानात गेलेली माणसं घाईघाईने गावात येत होती. दनियल आल्यापासून सर्वत्र दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. बंडखोर म्हणून कित्येक निरपराध लोकांचा छळ होत होता. म्हणून लोक सूर्यास्तापूर्वीच घर जवळ करीत होते. एक शेतकरी हळूच बनाबाईच्या वाड्यात शिरला आणि दबक्या आवाजात म्हणाला, महिला सत्तू आलाय, जातो मी. आणि तो गेला. बनाबाईला आनंद झाला. ती गोंधळली. सत्तू महिला एक आल्याचं ऐकून सईनं आकाशात पाहत हात जोडले आणि कदाचित सत्तू येईल, दनियलबद्दल बोलावं, बोलणं काढील, त्यावेळी आपण काय उत्तर देणार ह्या विचारानं सईची कंबरच खचली. ती एका कोपऱ्यात जाऊन गुडघे पोटाशी धरून बसली आणि लहान मुलासारखी मुळू मुळू रडू लागली. थोड्या वेळानं सत्तू आकारामला घेऊन आला. त्याला पाहून बनाबाईचे डोळे भरले, कंठ दाटला. गोंधळून ती घरात गेली. सत्तूला जेवण वाढले म्हणून भाकरी शोधू लागली. उशिरानं तिच्या लक्षात आलं की आपण आज 4 दिवसात चूलच पेटवलेली नाही. मग ती विचार करू लागली. तिचं काळीज, आईचं काळीज पाण्यात ढेकूळ पडावं तसं विरघळलं. दोन्ही गुडघे पोटाशी धरून कोपऱ्यात बसलेल्या सईला पाहून सत्तूच्या हृदयात कालवा कालव झाली. तो दग्ध स्वरात म्हणाला, सई जी इकडे ये. ती हळूच उठून गुन्हेगाराप्रमाणे येऊन त्याच्या पुढ्यात खुळखण बसली. केविलवाने चेहरा करून पाहू लागली. सत्तू दनियलविषयी काहीतरी विचारील अशी तिला भीती पडली. तिचे ओठ थरथरू लागले. सई, तू अशी का झाली आहेस? सत्तूने विचारलं. आणि सई सदगदित होऊन म्हणाली, मला माझ्या नशिबानं दगा दिला. मुळीच नाही, सत्तू म्हणाला. तू सत्तूची बहीण आहेस, तूच असा धीर सोडलास तर आईनं काय करावं? कसं सांगू दादा?
सई ओंजळीत तोंड दडवीत म्हणाली, मला जीव नकोसा झालाय. असं वाटतं की हे तोंड कोणाला दाखवू नये, जाऊन नदीत उडी मारून मरून जावं. सई, तू जीव देऊन माझ्यावरचं संकट टळणार आहे का? सत्तूने विचारलं. सत्तूने विचारलं, काय करावं? सत्तू आणि दनियल हे दोघेही तुला परखे नाहीत. काय करावं असं तुला वाटतं ते मला सांग. मी काय सांगू? सई उत्तरली. माझ्या अंतरीची कळ कुणालाच कळणार नाही. मला काही सुचत नाही. हे इपरीत कोणाला सांगू आणि कसं सांगू? जे काही सांगायचं ते मनाला सांगून गप्प बस, सत्तू म्हणाला. हार सांगावी मनाला आणि मान सांगावा जनाला अशी म्हण आहे. तुझा मुलगा फौजदार होईल आणि माझ्यावर हत्यार धरील हे आधीच तुला माहीत होतं का? पर दादा, मोहर काय होणार? सईनं वेडा प्रश्न विचारला. पुढं काय होईल ते कुणीच सांगू शकणार नाही, सत्तू उत्तरला. मात्र जे काही होईल ते भयंकर होईल. खरं आहे, भयंकर होईल, सई अश्रू ढाळीत म्हणाली. आई, काय बी घडलं तरी त्यात माझंच वाटोळं होईल. एका बाजूला भाऊ आणि दुसऱ्या बाजूला मुलगा, अशा दोन तलवारीसाठी माझी मान अडकली या. दोन्हीपैकी एक वार माझ्या मनावर बसणार. सई ऐक, सत्तू म्हणाला. मी माझ्या परतनं सांगतो, मी दनियलवर हत्यार उचलणार नाही, हत्यार चालवणार नाही. मी माझा हात आवरीन, पर दनियल हात आवरील का? सईनं विचारलं. सत्तू गंभीर होऊन उत्तरला, ते मी कसं सांगू? ते तू त्याला सांग. सईला बरं वाटलं. तिनं मानेनं होकार देत डोळे पुसले. सत्तू उठला. बनाबाईचा निरोप घेऊन आईला सांभाळ असं सईला सांगून तो जायला निघाला. तो दोन पावलं गेला असेल तेवढ्यात बनाबाई म्हणाली, सत्तू, काल सोना आली होती, ती घोर करते या, बाळ बरं आहे, एकदा तिला भेट, तिला भेटून येईन मी. सत्तू म्हणाला, कोणाकडून तरी बाबाला निरोप द्या की या दिवाळीला मेरीबाईला घेऊन कुमजेला ये. कोणत्याही परिस्थितीत मी कुमजेला येणार आहे, मेलो तरी थांबणार नाही. आणि मेरी आली की तिची व्यवस्था नीट करा. बनाबाई व सई या दोघींनी माना डोलवून होकार दिला आणि सत्तू शांतपणे पावलं टाकीत नदीकडे गेला. अशा पद्धतीने डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी वारणेचा वाघ या कादंबरीचा भाग क्रमांक 16 आपण या ठिकाणी बघितला.
असे चित्तथरारक प्रसंग पुढे आहेत. ते ऐकण्यासाठी आपण माझ्या Professional Success Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. परिवर्तनाची दिशा आणि परिवर्तनाची वाट चालण्यासाठी वेगवेगळ्या कथा, कादंबऱ्या आणि पुस्तकं आणि त्यांचे विचार आपल्यासमोर मांडण्यासाठी आणि ते तुम्ही ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढेच मी आपल्याला विनंती करून या ठिकाणी थांबतो. तुर्तास धन्यवाद.